अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी आलेले हे एकादशी. बघा, कार्तिक महिन्यामधील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला हे व्रत केले जाते. या दिवशी एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंच्या अंशापासून जन्म झाला असे धार्मिक मान्यतेनुसार सांगितले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्याने आयुष्यामधील सर्व मनोकामना पूर्ण होतात, सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनामध्ये सुख समृद्धी वाढण्यासोबतच संतती इच्छा पूर्ण होते. अशा या उत्पत्ती एकादशीची तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजाची पद्धत, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सकाळीच बघा अशा एक कोणत्या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा बघा कोणताही शत्रू लावल्याने कोणताही शत्रू घरी येऊन माफी मागेल. पैशांच्या सर्व अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षामधील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी असते. भगवान श्रीहरी विष्णू यावेळी जागृत अवस्थेमध्ये सृष्टीची जबाबदारी घेतात. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला गेलेला आहे. भगवान श्रीकृष्णांचे परम मित्र सुदामाने स्वतः उत्पत्ती एकादशीचे व्रत केलेले होते. या व्रताच्या महिमामुळे त्यांना राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाले होते. या व्रताचे महत्त्व सर्व प्रमुख एकादशींपैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. मंदिराची आपल्या घरातील स्वच्छता करावी. यानंतर दिवा लावून भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक करावा. भगवान श्रीहरी विष्णूंना सुपारी, नारळ, फळे, लवंगा, पंचामृत, अक्षता, मिठाई आणि चंदन अर्पण करावे. त्यानंतर भगवान विष्णूंची आरती करावी. भगवान श्रीहरी विष्णूंना या दिवशी तुळशी अर्पण करावी. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना केल्याने विशेष फळप्राप्ती होते. भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी नैवेद्य अर्पण करताना तुळशीच्या पत्रांचा समावेश करावा. तर या पद्धतीने आपल्याला उत्पत्ती एकादशीची पूजा आणि सेवा ही जी आहे तर ती करायची आहे. ज्या प्रकारे कार्तिक महिन्यामधील देवउठणी एकादशीला महत्त्व दिले जाते, अगदी त्याचप्रमाणे या उत्पत्ती एकादशीला सुद्धा महत्त्व दिले जाते. आपल्याला या एकादशीचे व्रत सुद्धा आवर्जून करायचे आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. या दिवशी काही उपाय केल्याने ते खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचे फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्ही अगदी बारा वाजण्याच्या अगोदर सुद्धा करू शकता. तर हा उपाय आपल्या घरामध्ये, त्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्हाला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण बघा जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा नक्की लावत असतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक मानलं जातं. पूजेमध्ये दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन देखील मानण्यात आलेले आहे. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आपल्याला आपल्या घरातील गरिबी, दरिद्री, पैशांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं आहे आणि त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. आता हा उपाय केला आणि लगेचच तुमची कर्जमुक्ती झाली असं तर होणार नाही, परंतु तुम्ही जे काही कष्ट करताय, जी काही मेहनत घेताय तर त्या कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला नशिबाची साथ नक्की मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर त्या कर्जामधून मुक्त व्हाल. बऱ्याच वेळा असं होतं की भरपूर कष्ट मेहनत आपण करतो, परंतु कष्ट मेहनत करून देखील आपल्याकडे म्हणावा तेवढा पैसा येत नाही. यामुळे आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात किंवा कधी कधी आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा आपल्या निघून जातो. यामुळे आपल्याला वारंवार पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. तसेच हा दिवा आपल्या घरामध्ये लावल्याने कोणताही शत्रू, शत्रुत्रास, पीडा, शत्रूची बाधा यासारखे दोष असेल तर ते सुद्धा दूर होतात. असे होते की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहत असतात, ती आपल्यासमोर खूप आपल्या गोड बोलतात, आपल्याशी चांगलं वागतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल एक नकारात्मकता असते आणि ते आपले वाईट कसे होईल यासाठी ते प्रयत्नसुद्धा करत असतात. आणि अशा शत्रूंमुळे आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागतात. आपल्याला महत्त्वाच्या कामांमध्ये यश मिळत नाही, आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत. आणि म्हणून जर तुम्ही उत्पत्ती एकादशीला हा दिवा जर तुम्ही लावला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा असली तरी सुद्धा ती पूर्ण होईल. तुम्हाला सकाळी तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेमध्ये तुम्हाला हळद घालायची आहे, जेणेकरून त्या दिव्याला थोडासा पिवळसर कलर येईल. यानंतर या कणकेचा आपल्याला एक मऊ आपल्याला दिवा जो आहे ना तर तो दिवा बनवून घ्यायचा आहे. हा जो दिवा बनवणार आहेत ना तर तो दिवा तुम्हाला नऊ मुखी दिवा बनवायचा आहे, म्हणजेच आपल्याला नऊ वाती त्या दिव्यामध्ये लावू शकेल अशा पद्धतीने तो दिवा जो आहे ना तर तो तुम्हाला नऊ मुखी दिवा बनवायचा आहे. त्यावेळी तुम्हाला प्रत्येक मुख्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. अशी तुम्हाला नऊ वाती ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये घालून नऊ मुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर जे तूप तुमच्या घरामध्ये आहे ते तुम्ही घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती घालायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य जे आहे तर ते राखलं जाईल. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये जो दिवा ला तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही नऊमुखी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी दोन फूल असलेल्या लवंगा घालायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला त्याच दिव्यासमोर बसून विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण करून देखील ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, शत्रू त्रास नष्ट होण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये वाढतो आणि पैशाच्या सर्व समस्या दूर होतात. हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर सायंकाळी तो दिवा उचलून तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, मुंग्या, कीटक तो दिवा घेऊन खाऊन जातील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे, कारण या पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू सुद्धा या वृक्षामध्ये वास करत असतात आणि एकादशीच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते. या झाडाला तुम्हाला जल अर्पण करण्यासोबतच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. असं केल्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील गरिबी ही कायमची दूर होण्यास मदत होते. कारण हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असते. तर अशा या पद्धतीने हे दोन उपाय तुम्हाला उद्या मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.